ऑफिसला काय काय भेट झाली, कोणाशी भेट झाली?
ते अं, dhananjay देशमुख बोलतायत. धनंजय
अं, गुजर साहेबांशी दोन भेटलो होतो आम्ही.
कॅमेरा लोक
कॅमेऱ्याकडे बघा भाऊ.
दादा, कॅमेरा लोक.
आल्यापासून बसलो होतो, ते बाहेर गेले होते, चौक- चौकशीसाठी बाहेर गेले होते.
धनंजय भाऊ, कॅमेऱ्याकडे. हम्म.
तर अं, त्यांनी सांगितलं की तुम्ही केजला या, आपण तिथं तुम्हाला अजून काही चौकशी कुठपर्यंत आली काय सांगू.
हम्म.
आणि मध्ये चौकशी चालू आहे त्यांची.
हम्म.
लेडीज आहेत, वाल्मिक कराड यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत ज्योती जाधव, त्यांची चौकशी चालू आहे.
हम्म.
ते तुम्हाला बोलवलं होतं का तुम्ही स्वतः आला?
बरं, हायकोर्टात धनुभाऊ, तुम्ही हायकोर्टामध्ये
हा, मग एक कशामुळे केली थोडीशी माहिती फक्त मग असावी.
नंतर नंतर उद्या बोलतो मी तुम्हाला.
म्हणजे तुम्ही तपासावर समाधानी नाहीत म्हणून याचिका दाखल.
विषय काय होता?
तपासावर समाधानीचा विषय नाही, आम्ही सगळ्यांवर भरोसा व्यक्त केलाय. आम्ही मुख्यमंत्री साहेबांवर, तपास यंत्रणेवर आम्ही विश्वास देतोय. फक्त काय आहे की आमच्या भावना आहेत अं, जनसामान्यांच्या की लवकरात लवकर हे सगळं झालं पाहिजे.
हा.
त्या दिशेनं ते करतायत काम सगळं आणि तशी आम्हाला उद्या माहिती भेटेल, ते आम्ही तुम्हाला सांगू.
अधिकाऱ्यांनी बोलवलं होतं का तुम्ही स्वतःहून आले होते भेटायला?
आम्ही स्वतःहून आलो होतो की कुठंपर्यंत काय चाललंय ते बघण्यासाठी आलो होतो.
हा. कुणाची भेट झाली ते काय म्हणाले?
अं, गुजर साहेबांना भेटलोत आम्ही.
बर.
एक अं, जास्त काही वेळ भे- तुमच्यासोबतच आत्ताच आले ते, त्याच्यामुळे जास्त काही अं, बोलणं झालं नाही.
हो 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 हो.
उद्या आम्ही भेटतो आणि भेटणार आहे सविस्तर.
आरोपी अटके आरोपी
ज्या ज्या महिलांना आणलेलं आहे त्या महिलांचं काय संबंध आहे, काय प्रकरण आहे, काय त्या कोण आहेत,
काय ते त्यांना माहिती आता ते तुम्ही ते त्यांच्या पत्नी आहेत त्या ते ज्योती जाधव.
काय नाव त्यांचं? त्यांना अटक केलं की ताब्यात घेतलंय?
हा, नाही, त्यांचं चौकशी चालू आहे त्यांची, त्यांचं स्टेट.
आरोपी आ- आरोपी अटके अटके संदर्भामध्ये काही चर्चा झाली का आणि काय त्यांच्याकडून म्हणणं?